एक उत्तम कुशल संघटन माननीय आपले प्रदेशाध्यक्ष नाना भाऊ पटोले साहेब आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय मुकुल मुकुलजी वासनिक साहेब माननीय आदरणीय अविनाश पांडे साहेब महासचिव से आमचे सेल लिडर आणि ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब फडारजी सतेजी पंठी पाटील खासदार सन्मान्य प्रवानजी वानखेडे खासदार सन्मान्य गुलादजी आदोरकर माजी मंत्री आदरणीय या जिल्ह्याच्या आणि या विदर्भाच्या महाराष्ट्राच्या एक भाराडीच्या आणि लढणाऱ्या नेत्यांमुळे या सभेच्या देशापती ठाकूर माजी मंत्री शिवाजीराव मौले साहेब माजी आमदार संजयजी देशमुख साहेब मंत्री माजी मंत्री अनेश अहमद साईब माननीय विरेंद्रजी जगताप साहेब वसंतराव भोपेसाहेब माजी मंत्री सन्मान्य माजी आमदार प्रदात मेरजाजी माझे आमदार बामनराव प्रसावळजी महिला अध्यक्ष आमच्या संध्याकाळी सभाखे युवक अध्यक्ष कृणाल राऊत नाना भाऊ गावंडेजी अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष गौबबाबू देशमुख आदर्श मानकर यवतमाळ जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे सर्व पदाधिकारी नेते आणि उपस्थित माझ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बांधवांनो भगिनीनो आणि मित्रांनो चार पाच दिवसाच्या अखंड दौऱ्यानंतर या आई रुक्मिणीच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आलो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराने पावन झालेली गाडगे महाराजांच्या पवित्र अशा विचाराने सिंचलेली ही जमीन या जमिनीमध्ये आपण सर्वांनी माननीय चन्नदाला साहेब माननीय आमचे अध्यक्ष नानाभाऊ मुकुल वासनिक साहेब यांचं आपण जे जोरदार स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यापेक्षाही आपण बावीस वर्षानंतर या ठिकाणी काँग्रेसचा खासदार म्हणून आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो यशोमती ताई आणि त्यांच्या सर्व टीमच्या मनापासून अभिनंदन आज अमरावतीचा गड लोकसभेचा तो पुन्हा तो झेंडा अभिमानानं तिरंगा या ठिकाणी लहरतो आहे दोरतो आहे याचा सगळ्या आपल्या सगळ्यांना अभिमान आहे पण तोच तिरंगा पुन्हा विधानसभेमध्ये आपल्याला पुन्हा उंच न्यायचा आहे आणि या द्रष्ट सरकारला सत्तेतून खाली खेचायचं आहे महायुती महाभ्रष्टाचारी महापापी दरडखोर चोर लुटारू डाकू या सरकारला आता हे कधी पण नाही चाळीस टक्क्यावर कमिशन केलंय नायका तिघे मिळून चोर चोर मावस भाऊ तिघे मिळून दाबून खाऊ असं चाललंय आता आणि सिद्ध युद्ध प्रचंड चाललंय लढत आहेत सर तिघांई एम्बुलन्स खोटा दहा हजार कोटीचा खोटा एम्बुलन्स खोटा तीन हजार कोटीमध्ये काम झालं असता दहा हजार कोटी रुपयांचा काम झाला बॅल दाखल केली आम्ही लढतो रोज जमिनी विकण्याचं काम सुरू आहे मुंबईतल्या मोक्याच्या हो जमिनी दहा लाख कोटीच्या जमिनी या खोकेबाज धोकेबाज हो खोक्या सरकारनी अदानी च्या खुशात पाप केलेलं कवडी मोड जरांनी जमिनी घातल्या पाच लाख कोटीचे टेंडर मागच्या दोन वर्षामध्ये झाले तीस टक्के भावनी टेंडर दिलेले तीस टक्के भाव दीड लाख कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या लोकांनी टेंडर मध्ये केलेला भ्रष्टाचाराने अखंड उडालेलं सरकार भ्रष्टाचारामध्ये या सरकारनी महाराष्ट्राला सगळ्यात विकासामध्ये मात्र एक नंबरच्या महाराष्ट्राला गुजरातच्या मागे अकरा नंबर वर नेऊन ठेवलंय या सरकारला आता खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये लवकरात लवकर कसं घालवता येईल हा निर्धार आपण आता केला पाहिजे उर्बर, होरबडून खात समृद्धीमध्ये सगळ्यांची समृद्धी झाली हा समृद्धी महामार्ग केलाय टप्पेवारीनी समुद्रची वाट करू हजारो लोकांचा जीव गेला कुर्ल्याची जमीन असेल ठाण्याची जमीन मोख्याच्या जमिनी दिल्या गेल्या कृषीमध्ये फार प्रचंड मोठे घोटाळे आले हे सरकार चाळीस टक्क्याच्या वर कमिशन खोलीचं सरकार आहे त्या सरकारची ओळख महाराष्ट्रामध्ये टेंडर मार्च आणि कमिशन खोर सरकार म्हणून आपण आता या सरकारची ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण केली आहे आपण माहिती सगळ्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आता एक म्हण आहे ना मताची झाली कडकी म्हणून बहीण आठवली चांगली चिरोली ना यांची चार सो पाच हे चार सो पाच सो पाच एक अपना नेता राहुल गांधी देश भ्रमण किया चार सौ क्या विनंती तो है चार सौ सौ के अंदर लाके तो लाख पाइल पार्लमेंट मध्य पक्षमित्रा म्हणून राहुलजी जो आवाज गोंद केला छप्पन ची छाती चालत होती आता शिकून गेली चोवीस गेली नजरेला नजर मिळू शकत नाही कारण भाना भांडाखोर रोज राहुल गांधी आमचे लोकसभेमध्ये करतायत त्यामुळे त्यांचा आवाजच शिकवून गेला जय राम जो आवाज आता सभागृहात पाहिलंच आवाजच निघतूड आवाज निघतो कारण जिथे जिथे राम तिथे यांचं तमाम केलं काम अयोध्याला असू दे रामेश्वरम असू दे किंवा रामटेक असू दे जिथे रामाचा होता पाय पडला तिथे तिथे भाजपाला हे राम म्हणण्याची पारी आणली हे राहुल गांधींची कमाल आहे या राहुलजीने आमच्याशी कमाल करू न आपल्या देशाने कमाल आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे महाराष्ट्राच्या देशाच्या संविधानासाठी आपण लढणार आता महाराष्ट्राच्या अभिमानासाठी आपल्याला लढावं लागणार आहे महाराष्ट्राच्या अभिमानासाठी आपल्याला लढावं लागणार आहे अभिमान का आहे सगळ्या संस्था जात आहेत गुजरात सगळे उद्योग गुजरातला झाले तिथल्या बेरोजगारावर प्रचंड संकट कोसळले काल परवा मध्ये महिंद्राचा उद्योग पंचवीस हजार कोटीचा उद्योग पडवला आणि हे सरकार सांगताय मोदी साहेब भ्रष्टा चार मुक्त सरकार का सरकारची निवडणुकीच्या लोकसभेच्या पूर्वी अजित पवारांना आरोग्याला सत्तर हजार कोटी खाले चार दिवसामध्ये परत आणि पक्षामध्ये घेऊन चाबी ॾी चावी दिली खांद्यावर हात सवारे बेटा अजीत न खाया सवार सतर हज़ार करोड़ खाया अरे अजीब कम खाया तिजोरी चाबी लेजा भी ज्यादा खाजा थोडा शिंदेको जा और थोडा ज्यादा जादा माधमको बी द्यायचा हे भ्रष्टाचाराची याच्यावर म्हणजे भ्रष्टाचारामध्ये पूर्ण अखंड होऊन आलेलं आहे सरकार सिमेरी हिरे यायचा धाक टाकून अनेकांना घेऊन गेले काल नांदेडला होतो बाळासाहेब काय वातावरण होतो नांदेडमध्ये मंटी पाटील साहेब नांदेडचं वातावरण बदललंय पूर्ण पार साफ करून जाऊ दे काँग्रेस गोहे काँग्रेस नैसर्गिक जंगल आहे इथे थार गेला तरी दुसरा थार अपोआप उगवतो आणि भाजपा म्हणजे प्लांटेशनचं जंगल आहे पाणी देत राहा तोपर्यंत जिवंत तो पाणी देणं पण थरलेलं शहरात हे भाजपचे आणि काँग्रेसचं विचार हो। आज स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची पुण्यतिथी तर काँग्रेस पक्ष नाही काँग्रेस विचार आहे आणि तो विचार घेऊन काँग्रेस पक्ष पुढे जातो आहे दिवस वाईट येतील काँग्रेस हा जमिनीत घेतलेला पक्ष आहे जमीन खळवर जमीन केलेल्यामुळे त्यामुळे तुम्ही चिंता करू का आपला नेता लढतो आहे महाराष्ट्रातील आमचे सर्व नेते लढतायत आणि विशेष करून या भागामध्ये यशोमती ताई नंतर बोला यशोमती ताईने एवढंच हो ताकद दिलं फळवतरावांना दोन वर्षापूर्वीच खासदार केलं आम्ही म्हणत होतो बळवंतराव खासदार बळवंतराव वाटत होता आणि यशोमती बळवंतरावांचं नाव आमदारातून खासदार म्हणून खासदार करून पुढच्या वेळी ज्याला ज्याला आमदार म्हणायचं खासदार आमदाराला खासदार आपण दोन वर्षापासूनच म्हणून तो झाल्याशिवाय राहत नाही यशोमतीच्या म्हणण्यानुसार झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून जे खासदार आज आपल्या विदर्भामध्ये ताकद निर्माण झाली ते पुरोगामी विचाराचं राज्य म्हणून तुम्ही काळजी करू नका हे महाविकास आघाडी म्हणून आपण लढतो महाविकास आघाडीमध्ये रामदेवची जागा आपण सोडून घेतली अमरावतीची जागा आपण सोडून घेतली आपण आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून जरी लढत असलो तरी नाना भाऊ आणि आमच्या बताना साहेब बाला बाळासाहेब महाराष्ट्र मध्ये ताकद की सबसे बडी ताकद आहे या विचार करून काँग्रेसला सर्वाधिक कुवाटा या ठिकाणी विधानसभेत मिळाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि मी आपल्याला विश्वास सांगेल जे वातावरण आपण सगळे फिरून बघतो महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आमदार हे महाआघाडीमध्ये काँग्रेस पक्षाला विधानसभेमध्ये प्रतिनिधी मिळाले पाहिजेत उमेदवारी मिळाले या पाहिजेत यामध्ये कुठेही आपलं नेतृत्व कमी पडणार नाही हा विश्वास मला वाटत विदर्भ तर आपला गड आहे पण मराठवाड्यामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये चेन्नई चालवता एकच राहिलाय डोंगी त्या डोंगीचे आपण जिरवू लाडकी बहिणीकडून पैसे घेतो ना तुझ्यामध्ये दम किती दाखवतो तुझ्या बापाचा मान समजला सरकार म्हणजे वापस ठेव तो अजित पवार जी सांगतात चिन्हाभर मारा चिन्ह दाखवून घड्याचा नाहीतर योजना बंद होईल तो काल एक शिंदे नावाचा महेश शिंदे नावाचा आमदार त्यांनी सांगितलं की आम्ही ही योजना राबवल्यानंतर मत नाही देणार तर मध्ये आम्ही रिव्ह्यू घेऊ आणि जे मत देणार नाही त्यांच्या नाव काढून घेऊ वारे नावायकांनो हे ना हरामखोर म्हणणार नाही ना ना ही हरामपोरीच आहे खरं म्हणजे माझ्या बहिणींना फसवण्यात दीड हजारामध्ये त्याने पाप करत असाल अरे ही मातृशक्ती आहे ही बहीणच नाही हे ज्या वेळेस एक कारण त्यावेळेस तुम्ही फसमत झाल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्राच्या तुम्ही घालवल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा तुम्ही म्हणून मताच्यासाठी योजना आणली तरी काही फरक पडणार नाही मध्य युपी आपल्या मध्य प्रदेशामध्ये अशीच लाडकी बहिणी योजना आणली तीन महिने झाले त्यांच्या खात्यात पैसेच जात नाही तीन महिन्यापासून माहिती घ्या आणि आम्ही राहुलजींनी जो शब्द दिला होता आमच्या नेत्यांनी राहुलजीनी पुढे तेलंगणामध्ये महालक्ष्मी योजना आणली तीन हजार रुपये एक तारखेला महिन्यात जातात हे आपला विश्वास आहे हा नेत्यांनी दिलेला आपला शब्द आपण पाठतो म्हणून आपणही येऊ दे काही फरक पडणार नाही आणि आपण ही निवडणूक अडीच वर्ष बहिणीची आठवण झाली नाही आणि आता निवडणुकीच्या तोंडावर यांना आठवण झाली हे महाराष्ट्रातील माझ्या भगिनी समजून आहेत त्यासाठी आपण जोमान कामाला लागावं आणि महाराष्ट्र जिंकण्यासाठी आपणपणे जे चित्र बदललेलं आहे महायुतीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात होईल यासाठी काम गोमात काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र थोडा प्रोटोकॉल शिष्टाचारामध्ये बदल करतोय आणि आपल्या सर्व मंचाची माफी मागतोय आदरणीय वडेट्टीवार साहेबांच्या नंतर आमचे मित्र हजी सहमत साहेब हे सभागृहाला संबोधित करतील ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के यहां के प्रभारी महाराष्ट्र के आदरणीय रमेश चलित जी प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहब आदरणीय मुकुल वासिक जी आदरणीय अविनाश पांडे जी आदरणीय बाला साहब जी जी विजयीवार साहब मानिकराव जी बंटी पाटिल भाई यशुब ने सामने बैठी हुई सभी हमारे यहाँ पर खासदार माजी आमदार बुजुर्ग नौजवान साथी और दोस्तों रमेश चंडला जी को मैं बधाई देना चाहता हूँ अभिनंदन करना चाहता हूँ कि रमेश चंडला जी उन्नीस सौ से जब मुकुल वास्तविक जी ने अविनाश पांडे जी ने नागपुर में डॉक्टर श्रीकांत ईश्कर जी के नेतृत्व में ऐतिहासिक एनएसवाई का नेशनल कन्वेंशन लिया था मुकुल मुकु जी उस समय ऑल इंडिया एनएसवाई के ट्रेजरर थे रमेश चली जी ऑल इंडिया एनएसवाई के प्रेसिडेंट थे और अविनाश पांडे जी ऑल इंडिया महाराष्ट्र एनएसवाई के प्रेसिडेंट थे और वो एनएसवाई की टीम स्टूडेंट कांग्रेस की टीम को मैं बधाई देना चाहता हूं कि पूरे देश के अंदर में आज मुकुल जी अविनाश पांडे जी उत्तर प्रदेश में और रमेश चंदेरा जी महाराष्ट्र में जिन्होंने सबसे ज्यादा सीट तैतीस सीट रमेश चंद्रा जी आपके गाइडेंस में नाना पटोले जी ने थर्टी थ्री सीट थर्टी वन और सामने का एक एमपी को तो पकड़ के हमारे थर्टी टू एमपी हमने के लाया और मुझे पूरा विश्वास है कि ये जो पूरे नेता यहां बैठे हुए हैं कांग्रेस के नाना पटोले जी अविनाश पांडे जी रमेश चंदीतला जी मुकुल जी विजय वरंटीवार जी बालाहब धोरा जी बंटी पाटिल जी इन लोगों के नेतृत्व में अब महाराष्ट्र में कांग्रेस की सरकार आएगी इसलिए आप सबको गंदे से मिलाकर कदम से कदम मिलाकर पूरी ताकत के साथ लड़ना है मैं राहुल जी को बधाई देना चाहता हूं राहुल गांधी को अभिनंदन करना चाहता हूं कि राहुल जी ने महाराष्ट्र में और पूरे देश में जो भारत जोड़ो यात्रा निकाली उस यात्रा के अंदर में अमरावती डिवीजन से यहां से राहुल जी गुजरे और इसीलिए पूरे अमरावती डिवीजन में विदर्भ में राहुल जी ने कांग्रेस को एक नई जान देने का काम किया राहुल जी का मैं धन्यवाद करूंगा हफ्ते पिछले हफ्ते स्वागत करूयात राष्ट्रवादी काँग्रेस